नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. तर आता मी आहे poladpur ला. किरण मुंबईवरून निघाला आहे सकाळी, तो त्याच्या स्कूटरवर येतो आहे आणि इथे poladpur वरून मग आम्ही एकत्र कंटिन्यू करणार आहोत कारमध्ये. आपला प्लॅन आहे सावंतवाडी आणि malvanकडे जाण्याचा आणि तिकडे एक दोन हॉटेलचे प्रमोशन्स आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तिकडे कायाकिंग आहे, एक ट्रान्सपरंट कायाकिंग तिकडे सुरू झाले, ते आपण ह्या ह्या सिरीजमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर इथून तिथपर्यंतचा प्रवास, हायवेची कंडिशन आणि त्याचबरोबर तिकडचे स्टे वगैरे आणि फिरण्याची जागा, ह्या सगळ्या ह्या सिरीजमध्ये येणार आहेत. तर सिरीज पूर्णपणे तर सिरीज पूर्ण नक्की बघा. तर चला सुरुवात करूया ह्या प्रवासाची. साडे अकरा वाजलेत आणि किरण रायडर आलेला आहे. <laughs> काय क्लीन शेव करून आलाय आज. किती वाजता निघालास तू?
सातला.
हां, वाटलंच जा लेट निघालास तू. आणि किरण परत त्याच्या यंग अवतारामध्ये आज दिसतोय. <laughs> तर इथून आपण आता कारमध्ये कंटिन्यू करणार आहोत. तर मित्रांनो, दोन वाजून पाच मिनिटं झालीत आणि आता आपण chiplunला पोहोचत आहोत. आपण जेवून वगैरे निघालो poladpurवरून, त्यामुळे थोडा लेट झालाय. तर poladpurवरून सहा तास दाखवत होतं आपण malvanला जिथे जातोय. तर आता आपण chiplun, सावर्डे वगैरे सगळं क्रॉस करून पुढे आलोय. दोन अडतीस झालेत आणि रोड एकदम सुसाट झालाय इथपर्यंत. आता इथे पुढे पाचशे मीटरवर टोल नाका आहे, हा बघा. म्हणजे हा असणार आहे आपल्याला मुंबई गोवा हायवेचा तिसरा टोल नाका. एक poladpurला लागेल आपल्याला, दुसरा भोस्ते घाटामध्ये आणि हा तिसरा असणार आहे.
तर आता आपण ऑलमोस्ट sangameshwarला पोहोचत आहोत, म्हणजे sangameshwar सुरू झालं आहे. आणि ह्या रस्त्याचं काम गेल्या वेळी मी जेव्हा आलेलो एक सहा आठ महिन्यापूर्वी, तेव्हा ह्या रस्त्याचं काम सुरू होतं, पण हा आता कंप्लीट झाला आहे, पूर्ण सिमेंट हायवे रेडी झाला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जो पुढे पूल लागेल, म्हणजे जे गणेश कृपा लागतं आपल्याला, जिथले ते मोदक वगैरे फेमस आहेत, तर तिथून रस्ता खराब होता, तिथला अपडेट महत्त्वाचा असणार आहे. तिथे काय आता कुठपर्यंत काम पूर्ण झालं आहे ते. तर आता ह्या पुलाबद्दल मी तुम्हाला बोलत होतो मगाचपासून. आणि इथून पुढे आता रस्ता कसा आहे बघा, इथे अजून काम सुरू आहे, म्हणजे सिमेंट रोड काय दिसत नाही, जर पुढे झाला असेल तर. तर याच पॅचला आपण स्लो होऊ रत्नागिरीपर्यंत किंवा रत्नागिरीच्या पुढपर्यंत. तर इकडे पुढे अजून रोडमध्ये काहीच सुधारणा नाही आहे. हे बघा, sangameshwar मार्केटकडे हा रोड जातो खाली, इथून कुठून जातो. इथे अजून असा सिंगल लेन रोड आहे पहिल्यासारखा. तीन वाजून पाच मिनिटं झाली आहेत. आता ट्रॅफिक जाम लागलाय कसला काय माहिती. आणि आपण गणेश कृपाच्या अगोदर थांबलोय आणि आपण गणेश कृपाच्या इथे बसलोय. आता माहित नाही कसला जाम आहे पुढे, तर बघू. आणि आपण ह्या रूटने चाललोय, म्हणजे दोन रूट दाखवत आहेत जाण्यासाठी. तर फास्टेस्ट जो आहे तो साखरपा मार्गे आहे आणि दुसरा एक आहे तो विजयदुर्ग मार्गे, पण तो पाऊण तास म्हणजे फॉर्टी फाय मिनिट्स स्लो आहे तो, त्यामुळे आपण साखरपा मार्गेच जाणार आहोत. आणि आता पुढे I think Lanjala वगैरे मला सी एन जी मिळेल. अजून दोन पॉईंट होते, आता एक पॉईंटवर आला आहे. तर सी एन जी भरायला थांबायला लागेल कुठेतरी, नाहीतर मग पेट्रोलवर परवडणार नाही आपल्याला ही ट्रिप. तर इथे अजून काम सुरू आहे, त्यामुळे ही ट्रॅफिक जाम होती. बापरे, बघा केवढं भलं मोठं झाड तोडलंय आंब्याचं.
झाड तोडलं त्याने, त्यामुळेच.
काय आता हे बलिदानं द्यावी लागतात आपल्याला डेव्हलपमेंटसाठी. केवढं मोठं झाड होतं,
हो. अहो, फणसाचा पण तोडलाय.
फणसाचं पण झाड तोडलं, आंब्याचं पण झाड तोडलंय.
हम्म. तोडताना आला असं अजून तिथंच राहिलो असतो मला वाटतंय.
हो, आता बघा आम्हाला इथून लेफ्ट दाखवतोय साखरपा मार्गे, आणि सरळ जो रस्ता गेला हा गेला मुंबई गोवा हायवेला.
हा.
आणि चुकून आपण एस टी डेपोला शिरत होतो.
हम्म. हा हा यारच.
आणि ह्या पुलाचं काम अजून बाकी आहे. आता आपण ह्या रस्त्याने चाललोय. तर आज आपल्याला सुरू झालेला आहे sangameshwar Devrukh मार्ग, जो साखरपाच्या दिशेने आपल्याला malvanला घेऊन जाईल. अशा प्रकारे डांबर रोड आहे, सिंगल लेन, म्हणजे जसा आपला जुना गोवा हायवे होता त्या हायवेची फिलिंग ह्या रस्त्याला आहे.
तर आता आपण देवरुखला आहोत आणि आता राईट घेतलाय.
Sangameshwar Devrukh
हा साखरपा मार्ग आहे. आता इकडे एक सी एन जी पंप आहे, let's see C N G मिळतोय का आपल्याला. तर इथे हा एच पीचा सी एन जी पंप आहे, पण सी एन जी संपला आहे यांच्याकडे. आणि तीच भीती वाटत होती मगापासून की सी एन जी असेल की संपला असेल. अशा पंपावर जास्त करून सी एन जी संपलेलाच असतो. तर आता आपल्याला परत हा कोल्हापूर गोवा हायवे हा लागलेला आहे, कारण ह्या रस्त्याने मी गेलेलो सरळ जेव्हा मी आंबा घाटाला गेलेलो तेव्हा हा रस्ता आंबा घाटावरून येतो. हा कोल्हापूर रत्नागिरी हायवे. तर ह्याला पण एन एच सिक्स्टी सिक्स म्हणूनच बोलत आहेत, म्हणजे G P S N H sixty six दाखवतो याला पण. तर आता हा कंटिन्यू करून आता लांजाकडे जाणार आहोत आपण. तर या हायवेचं काम पण ऑलमोस्ट झालेलं आहे, म्हणजे एक लेन तर सुरू आहे सुसाट अशी सिमेंटची, आणि दुसऱ्या लेनचं काम सुरू आहे अजून. अजून पूर्णपणे कंप्लीट नाही झालं आहे, भरपूर डायव्हर्शन्स आहेत मध्ये मध्ये. तर वर्क इन प्रोग्रेस आहे असंच म्हणूया सध्या. पण हा गोवा हायवेला कम्पॅरिझनमध्ये हा शॉर्टकट आहे सध्या. इथून आपण फटाफट आलो आहे. दाखवतोय सरळ राजापूर मार्गे, पण सी एन जी संपलेला आहे आपला, म्हणजे ऑलमोस्ट संपेल, त्यामुळे आपण लांजाला चाललो आहे आता सी एन जी भरायला. तर सी एन जी गाडीचे डिसॲडव्हान्टेजेस अशा जागी आल्यानंतर कळतात आपल्याला. साखरपा ते lanja रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे, खूप म्हणजे खूप बिकट आहे, एकदम घाणेरडा रोड आहे. सी एन जीमुळे मजबुरीने हा रोड घ्यावा लागला आपल्याला. जर देवरुखला सी एन जी मिळाला असता तर आपण सरळ सरळ निघून गेलो असतो. पण आता हे इकडे सी एन जी पंपवर यांच्याकडे सी एन जीच नसतात नेहमी, तर तो खूप मोठा प्रॉब्लेम होतो. बघा इथे वनवा लागलाय आणि आता लांजाला पोचू आपण.
दोन किलोमीटरला मुंबई गोवा हायवे लागेल आणि त्याच्या पुढे दोन किलोमीटरला पंप आहे, सी एन जी पंप. हा रस्ता खराब होता पण त्याच्या पुढे आता चांगला रस्ता आहे, डांबरी रोड आहे. पण जवळपास सात ते आठ जास्त दहा किलोमीटरचा पॅच खराब होता. आणि सी एन जी पण रेडवर आलेला आहे. आता सी एन जी नाही भेटला तर मग पेट्रोल टाकायला लागेल. आणि आता आपण परत आलेलो आहोत मुंबई गोवा हायवेला, नॅशनल हायवे सहासष्टला. आणि आता आपल्याला जायचं आहे लेफ्टला, lanja मार्केट. आणि आता इकडे पुढे डावीकडे सी एन जी पंप आहे. आणि इथे लांजालाही डायव्हर्जन आहे. फ्लायओव्हरचं काम हे सुरू आहे, अजून काय पिल्लर फक्त उभे राहिलेत, अजून वेळ लागणार आहे याला. तर जवळपास पाच वाजायला आलेत आणि फायनली आपण लांजाच्या सी एन जी पंपावर आलो आहे. आणि नशीब इथे आहे सी एन जी, लाईन पण एवढी नाही आहे, तर येईल आपला नंबर एक दहा पंधरा मिनिटात. तर आता सी एन जी भरलं आहे पण इकडे प्रेशर कमी होता त्यामुळे जास्त बसला नाही आहे सी एन जी. जवळपास सहा किलो बसला आहे फक्त. आणि आता इकडे चहा कॉफी पिऊया, नंतर निघूया इथून.
ठीक आहे ना.
क्या था? अ, कितना था?
तीन सौ इक्यावन पॉईंट फिफ्टी नाईन.
तर आता इकडे पंपावर आपण चहा पितोय. चहा छान आहे, दहा दहा रुपये.
पॉइंट फिफ्टी नाईन.
फुल लेमन टीची टेस्ट आहे.
हां,
कोणती टेस्ट आहे?
ग्रा लेमन ग्रास टी.
हां, लेमन ग्रास टीची टेस्ट आहे. आणि आता इथून निघू. आता थोडं क्लायमेट चांगलं झालं आहे, टेम्परेचर ड्रॉप झालं आहे, हवा चांगली सुटले. तर आता बघू पुढे ए सीमध्ये जायचं, नॉन ए सीमध्ये जायचं आहे. कारण आता ह्याच्या पुढे जो सी एन जी पंप आपल्याला लागेल तो डायरेक्ट आता ऐंशी किलोमीटर नंतर.
राजापूरमध्ये.
नाही ते क्या काय नाव होतं ते?
हां.
ओ ओरस, ओरसला सी एन जी पंप.
ओरस.
malvan ला आज शिरायच्या पहिला ओरसचा सी एन जी पंप तिकडे फुल करायला लागेल आणि जायला लागेल. Let's see. तर आता पंपावरून सगळं आटपून आपण निघालेलो आहोत. आता एकशे अठ्ठावीस किलोमीटर दाखवते, दोन तास वीस मिनटं. त्याच्यात पण आता परत आपला सी एन जीचा हॉल्ट होईल. सी एन जी गाडी घेऊन इथे पुढे म्हणजे तळ कोकणात येणं म्हणजे खूप मोठं चॅलेंज आहे, कारण इकडे सी एन जी पंप खूप कमी आहेत आणि जे आहेत त्यांचा मॅक्सिमम बोर्ड वाचायला मिळतो सी एन जी संपला आहे. तर लांजाच्या पुढे म्हणजे आता पेट्रोल पंप सोडला आपण, मार्केट सोडलं, त्याच्या पुढे रोड एकदम मस्त बनवला आहे. आता हा कुठपर्यंत कंटिन्यू आहे ते मी तुम्हाला सांगतो.
मी लास्ट टायमाला आलेलो तेव्हा हा हायवे पण कंप्लीट झाला नव्हता, पण हा झाला आहे. मला वाटतं भरपूर वेळ झाला असेल, कारण माझा प्रवास खूप टायमानंतर होतो आहे. आणि जो मुंबई गोवा हायवे वरती त्या डोंगरावर जातो आहे तो आपल्याला इथून दिसतोय बघा, इकडे वरती जायचं आहे. आणि हा लागणार आहे चौथा टोल राजापूरच्या इथे, म्हणजे मुंबई गोवा हायवेनी प्रवास करताना. हे टोल अजून चालू नाही झालेत, पण चालू झाले की मुंबई गोवा हायवेचा प्रवास हा महागणार आहे हे नक्कीच. तर सात वाजलेले आहेत आणि आता आपण पोचलेलो आहोत कणकवलीला. अजून एक तास आहे आपल्याला malvan ला पोचायला, जिथे आपण चाललोय. तर साडेसात वाजले आणि आपण उरुसला पोचलेलो आहोत. ॲक्च्युली आपल्याला परत मागे जाऊन आतमध्ये malvan कडे जायचं आहे आणि इकडे सी एन जी ऑलमोस्ट संपत आला आहे. जर संपला तर आठ वाजता गाडी येणार आहे. अर्धा तास इकडे टाइमपास होणार आहे आपला परत. तर जसं यांनी सांगितलेलं सी एन जी संपणार आहे तो संपला आहे, पण आपण इथे मस्त गरमागरम वडापाव मागवला आहे आणि चहा पण आले. आता वडापाव आणि चहा खाऊ इथे लाईनीमध्ये उभे राहून, कारण सी एन जी भरूनच जावं लागेल, नाही तर आतमध्ये गोची होईल आमची. ट्रक फायनली आलेला आहे. तर आता आपण इकडे सी एन जी फुल करू आणि मग आपली जर्नी पुढे कंटिन्यू करू. फायनली फायनली म्हणजे आठ पन्नास झालेत आणि आता सी एन जी भरतोय कुठेतरी. आणि भरपूर इकडे मचमच पण झालेली. पहिला नंबर आपलाच होता.
मार्वल मार्वल मधला नाही तो.
आणि इकडे सी एन जीचा रेट आहे एटी टू पॉईंट नाईंटी, म्हणजे जवळपास त्र्याऐंशी रुपये किलो. तर मित्रांनो फायनली आपल्याला सी एन जी मिळाला आणि आता आपण इथून कंटिन्यू करतो आहे malvan कडे. आणि याच्यानंतर जे एपिसोड्स येणार आहेत ते नक्की बघा. ह्या ह्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला poladpur ते हितपर्यंत, म्हणजे poladpur ते ओरसपर्यंतची अपडेट दिले. रोडची कंडिशन कशी आहे, आम्हाला कसा बायपास मिळाला, सी एन जीची काय सिच्युएशन आहे, तर हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवायचा प्रयत्न केला. sangameshwar पासूनच पुढे थोडा प्रॉब्लेम आहे रोडचा, त्याच्या अगोदर छान रोड झाला आहे आणि त्याच्या पुढेही चांगला रोड आहे, हे सगळे मी डिटेलमध्ये दाखवलं आहे. तर आता मी घेतो तुमचा निरोप, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. malvan चे सगळे एपिसोड येणार आहेत सुंदर सुंदर. कायाकिंग आहे, त्याच्यानंतर एक बोट राईड आहे जिकडे म्हातारीची चूल म्हणून एक ओल्ड लाईट हाऊस आहे, ते आपण एक्सप्लोअर करणार आहोत, तिकडे जाणार आहोत. तर ते सगळं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर सगळे एपिसोड पहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.